मी झूम मारतो एक मिनिट. तो बघ कसला चिमणा आहे मित्रांनो. पुढे पण आपल्याला जाला दिसेल कसला चिमणा, पहिलाच चिमणा लागलाय.
बालदी आण. हे चिमण
एक शेंगटी एक चिमणा, साईज बघ कसली आहे चिमण्याची. शेंगटीला हात पण नाही लावायचं.
भेटलेला नाही तर काय सांगू, काल दादाने व्हिडिओच्या बाई घालवला.
पहिला वालता पिटोरी तिकडे गाबोली नुसती बाई, ही गाबोली हो, इथून दिसत नाही, इथून
हो मला मला
तू नको, तू नको, थांब जराशी.
गाबोली. तेव्हा गौरीचा पहिला चिमणा गौरीने काढलेला आहे या वर्षीचा.
आहे डाकू गावे
दाखव डाकू, यो बघ असला डाकू मासा,
आता शेवटी बघ, आता बघ इथं बघ त्या
घर आहे तुझा.
वाटच लावली.
घ्यायच्या आपले
तर येस मित्रांनो, Me aagri porya Vedant आणि तुम्हाला पहिल्या पावसाची पहिली वलगन म्हणून त्या पहिला चिमणा दाखवतोय बघा. आ, पाऊस तुम्ही बघू शकता मागे भरपूर पडत आहे आणि जागा संपूर्ण भरली आहे आणि समोरला गौरी पिठोरी आदेश आणि तिघांनी एकच जाल टाकला होता आणि एके जालाला एवढा मोठा कोंगाली चिमणा लागला ना. या वर्षीचा पहिला चिम चिमणा आहे, सॉरी चिंबोटा चिमणा आपल्याला गौरी दाखवला. एक मिनिट दाखव इकडे चिमणा. तो बघा कसला, थांब थांब गौरी थांब, मी झूम मारतो एक मिनिट. तो बघा कसला चिमणा आहे मित्रांनो. पुढे पण आपल्याला जाला दिसेल कसला चिमणा, पहिलाच चिमणा लागलाय.
बालदी आण. पुढे पहिले बालदी इकडे आण.
ती गौरी काय लागले पुढं?
शेंगटे
आहे शेंगटी आहे, ते आपण नाही, ते भैया लोक खातात.
शेंगटे आणि एक डाकू
उकवत जा गौरी, बघू दे.
घालू नको, बालदींचा घालवशी.
ती बघ शेंगटी
इथे एक शेंगटे आहे, इथे इथे पण
कुठं,
तो
मोठी
ही ती बघ कसली.
डाकू आहे.
अरे शेंगटे विकायला नेला असं नाही याला भैया ना, मस्त काम झालं असता.
पुढे इथे एक चिमणी माहित आहे,
आधीच ती बादली घे वरती. चिमणा दाखवते आणि आपल्या पब्लिकला चिमणा दाखवतं. पण माहितीच नाही एवढा पाऊस पडलाय पण चिमणा येईल वाटलाच नव्हता. ए यो बघ कसला चिमणा हाय, गाबोली हाय.
एकच चिमणा आहे
एक पहिला भेटलेला नाही तर काय सांगू, काल दादाने व्हिडिओच्या बाई घालवला.
पहिला वालता पिटोरी तिकडे चिमणा घे ना, उचलून दाखव असा जसा.
हो
ही तू बघ गौरी शेंगटी दाखव.
नंतर दाखवतो.
ए शेंगटी कर अशी वरती काटा लागलो.
शेंगटी इकडे बघ,
नको नको ती शेवटी
तू बघ कसली शेंगटी आहे. तेव्हा हा झाला.
स्टॉप करून दिला सगळं. बघ इथं कसली शेवटी आहे.
मोठी शेंगटी
अरे बाबा बाबा शेंगटीच मोठी आहे.
डबल
काले व्हिडिओ मारशी. इथं ना या वर्षी तर बघा पहिला चिमणा तुम्हाला दाखवते बादलीतून.
आईची का तू कधी व्हिडिओ काढ
हे बघा गाबोली नुसती बाई, ही गाबोली हो, इथून दिसत नाही, इथून
मला मला
तू नको, तू नको, थांब जराशी.
गाबोली. तेव्हा गौरीचा पहिला चिमणा गौरीने काढलेला आहे या वर्षीचा. येस
एवढी जा जाताना सरळ करू फक्त.
दे कधी
आणि इथं चिमणा काढे पटकन, मोठा चिमणा इथे.
ते कलर डाको मासा.
चावलाय आहे.
हे जास्त नको करू, वायफाय नाही का?
ए सावकाश पिठोरी दाखव
वायफाय गेला रे.
छत्रीमध्ये आलेला आहे डाकू.
दाखव डाकू.
बघावे
आता शेवटी बघ,
यो बघ असला डाकू मासा,
आता बघ इथं बघ टाक
घर आहे तुझ
वाटच लावली.
याच्या आपले डबल.
पिठोरी आपल्याला उचलून दाखवल डाकू मासा.
तो बघ तिकडे, तो बघ तिकडे बघ.
कुठं आहे?
ए ती नको काढू,
ए ती ए ती ए बाबा शेंगटी बेकार
ती मला नाही आवडत.
ती नको काढू, ज्ञानू येईल ठेव इथं उकल.
ना आज
बघा हे सरकून गेला.
मनी लांब लांब माहित नाही हिला.
आतमध्ये टाक जाल, आतमध्ये टाक जाईल जाल, आतमध्ये टाक. ती राहू दे तशी. ज्ञानू नावाचा घे पटकन घे.
ते पाच वाजता
हे काय नाही
लास्टला पण एक लास्टला एक चिमणी.
ये बघ इथं हाय, ये चल की चल पुढे चल. ये तर भेटलीच नाही तरी.
काय नाही
अरे ये तू,
तरी चला मस्त गावता
आम्ही चार असे आणतो.
यो बघ असला डाकू लागलाय.
फेकून दे वही काढतो पटकन.
तरी पहिले बघायचं ते काय डाक
अरे दाखवून चिमणी नाही
खाता तुम्ही का डाकू?
असा ना
चिमणी आली की काय डाकूनची वलगण आली. मी आलेला आहे
पुढे ये, इथं चिमणी आहे. अरे आतमध्ये रांग नाही टाकत पुढे.
ए गौरी एक काम कर, ते मनी आहेत हे चिमणा यो बघ असला आहे.
तो बस चिमणी. मी बोललो नाही तर चिमणी
ही बोलले आणि
हे कडकच कॅमेरा लेन्स त्याची हे झाली, खराब झाली. हा एक नंबर
ला दोन चिमणी. आता मी पाचला येऊ नंतर परत गौरे
या
एक नंबर. गौरी इकडे मी काढतो.
दोन चिमणी भेटली.
दे इकडे मोबाईल दे.
ए धर काय मोबाईल.
फाडून नको
नाही नाही फाडून नाही. ए या धर, धर.
घालू नको, घालू नको. छत्री तुझी ठेव, तुझी छत्री खाली ठेव.
थांब दादा माझी बंद कर.
दे इकडे, बंद कर तूच.
जाल होय आपल्याला आता जाल होय जाल नीट करून जावं लागेल.
दे इकडे, कर बंद कर.
कशा तरी
थांब थांब, तुझी नको बंद करू.
पोट फाडला बघ.
धर घे चल.
काय
वेदांत व्हिडिओ चालू ठेवलीस व्हिडिओ.
मला व्हिडिओ करायची व्हिडिओ चालू नाही. मित्रांनो बघा चिमणा जाल गौरीचा चिमणा मी काढून दाखवते तुम्हाला कसा. बांधली का इकडं? बघ, जाल बील फाडायची काय गरज नाही. असं काट मोडायचं. तू जाल कुठं अटकला निसता लागत.
लाईट नाही
निघला पण
होय वट लागला खाली, आता काय नाही लागत.
नंतर इथे इथं पुढे चिमणा
चिमणा काढायला मित्रांनो सोपा एकदम.
एक नंबर आहे आलाय.
असा आधीच वरती दाखव.
दुसरा
थांबा थांबा एक मिनिट. जाल थांब थांब जाल कुठं थांब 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 फाटतील. चिमणा
पुढे एक आहे
दुसरा
असा चिमणा दुसरा दोन बादली दाखव.
पुढे.
बोल चल बोल.
मित्रांनो मगाशी गौरी उतरली होती दोन तासा तुम्ही. आता आता मी उतरलो तिथंच झालाय. दाखव तुम्हाला काय आहे काय.
Part two.
आवाज एक गावात एक शेंगटी एक टाकू दोन्ही काढले नाही तर अर्धा पाऊन चार वाजता जास्त आई बघा आई बघा दोघं आई बघा कोण भैया असेल ना त्यांनी व्हिडिओ लाईक करा, तुम्हाला शेंगटी फ्री आमच्याकडून.
पुढे बघूया आपण. आज ना शंभर टक्के एक तरी चिमणा पाहिजे, शंभर टक्के.
बघितल्यावर
एक चिमणा काढ चल कोंगाळ्या कुठं आहे काय बघ.
ए, बघितल्यावर सांगतात.
पुढे एक शेंगटी दिसतोय.
शेंगटी आहे.
बाबा हाय काय बोललो हे बघ, एक शेंगटी एक चिमणा.
ए खाली आहे. हे चिमणाची सा
साईज बघ कसली आहे चिमणाची. शेंगटीला बाबा हात पण नाही लावत
पार्ट टू दादा घे.
फोटो त्यांना बोल चिमणा कसा करू.
हो चालेल.
चिमणाच दाखवते उभं. अरे फुल गाबोली हाय.
एक आता एक काय करायचं, तीन भेटली तीन मस्त.
हे
बघावे मित्रांनो, किती मोठा चिमणा भेटलेला आहे.
गेल्या वर्षी तर आदेशाने मी काढत होतो, त्या वर्षी कंडारी गौरी. ही बघ असली हाय डांबरी. कोण भैया बघा कोणाला पाहिजे, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा, नंबर द्या आणि नेवायला तुम्हाला लागेल.
ती पहाड.
हम्म.
हा बघा मित्रांनो, तिसरा चिमणा लागला मगातपासून, म्हणजे आपली वल्गणी चालू. असला आई बघ गिलगिली नुसता. ते पेर बघा पेर. आगे पिठोरी तुझा चिमणा. डॉन म्हणतात डॉन. तुला आई बघा. तर काय वाटतंय आपल्याला यावर्षी असं वाटतंय? हा बघा हा चिमणा गाबोली, त्यामुळे असं वाटतं. हा बघा पाण्याचा पाण्याचा प्रमाण पण असं भरपूर झालेलं आहे, त्यामुळे असं वाटतंय की यावर्षी चिमणा जास्त आहे ना. बघूया आता मे महिना चालू आहे, आजची पंचवीस सव्वीस तारीख आहे, म्हणजे अजून पाच दिवस बाकी आहेत बघा या महिन्यातील.
छत्री दे घेऊन, छत्री दे.
कारण की जून जून पंधरा नंतर आमच्या इथं पाऊस आणि चिमणा जास्त लेट होतो. आता पाऊस काय ते वर राहायचं जास्त तापलेला आहे आणि त्यांनी जास्त पाणी दिलेलं आहे. उष्णता नाही यावेळी, नुसता पाऊस आहे. शंभर टक्के चिमणा जास्त ना. तुम्ही व्हिडिओ कोणी स्किप ना करू, पूर्ण बघा. व्हिडिओ आवडली लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला दुसरी पण वर्गांची व्हिडिओ उद्या मी जाल टाका ना, तुम्हाला उद्या दिसेल. धन्यवाद. बंद करा.